अहो, खऱ्या भ्रष्टाचाराची सुरुवात तर मताच्या खरेदी विक्रीपासूनच सुरू होत असते ना. मित्र हो, मतदानासाठी कुठल्याही प्रकारे आमिष दाखवणं, आमिष देणं हा जसा गुन्हा मानला जातो ना, तसं मतदानासाठी पैसा घेणं किंवा मग अन्य कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बळी पडणं हा सुद्धा एक गुन्हा मानला जातो. दुर्दैवानं काही काही मतदार चक्क आपल्या मताचा लिलाव करतात हो. बघा, झोपडपट्टीतल्या गोरगरिबांचं तर सोडून द्या, भल्या मोठ्या गलेलठ्ठ पगारवाले, बंगलेवाले, अहो ते सुद्धा दोन्ही बाजूचे पैसे आल्याशिवाय मतदानाला बाहेर पडत नाहीत. अर्थात सगळेच काही असे नाहीत, पण याचं प्रमाण तर नक्कीच आहे. हे सगळं चित्र तुम्ही आम्ही पाहिलेलं वास्तव आहे मित्रांनो. मतासाठी लाच दिली जाते, घेतली जाते. कानून के हात लंबे असले तरी डोळे मात्र बंद असतात ना. निवडणुकीत जर कोणी पैसे वाटत असतील तर ते निवडून आल्यावर या पैशाची वसुली ते कुठून करत असतील, कसे करीत असतील, आणि मग लोक त्यांना भ्रष्टाचारी म्हणायला लागतात. अहो, खऱ्या भ्रष्टाचाराची सुरुवात तर मताच्या खरेदी विक्रीपासूनच सुरू होत असते ना. मग मत देण्यासाठी कोणी लाच घेतली असेल तर निवडून आलेल्या या नेत्याला भ्रष्ट म्हणण्याचा अधिकार लाचखाऊ मतदारांना आहे का? चांगले मतदार आहेत, प्रामाणिक मतदार आहेत, ते मात्र यांना जाब विचारू शकतात. अहो, नेतेच आता अशा मतदारांना बेईमान ठरवू लागले हो. आपल्याकडं विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी लाडकी बहीण आली. बिहारमध्ये तर महिलांच्या खात्यावर 10-10 हजार तीही सरकारी रक्कम जमा केली. सरकारी तिजोरीला पडलेला हा एक खड्डा ना शेवटी राज्याच्या विकासालाच मारक ठरत असतो, हे उघड आहे. महाराष्ट्र ते पाहतो आहे. लाडक्या बहिणीनं महाराष्ट्राची फजिती केलीच आहे की नाही? निवडणूक आयोगाचं तर काय हो, चोरून दूध पिताना म्हणे मांजर डोळे बंद करतं, पण आपल्या निवडणूक आयोगाचे डोळे अहो कधी उघडतच नाहीत, त्याचं काय करायचं हो? अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल आता म्हणतात निवडणुकीमध्ये पैसे वाटावेच लागतात, आणि त्यांचं खरंही आहे की खरं तर त्यांनी सत्य सांगितल्याबद्दल नव्हे, सत्य सांगण्याचं धाडस दाखवल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. अहो, सत्य तर सगळ्यांना माहितीच आहे, पण असे किती नेते आहेत की जे सत्य सांगण्याचं धाडस करतात? आज तुम्ही म्हणाल आता निवडणूक आयोग काय करेल याच्यावर, यांच्या या विधानावर? काहीही करणार नाही. राष्ट्रवादी सध्या भाजपासोबत आहे हे विसरता येणार नाही. कारवाईचा तर विषयच येत नाही. हे प्रफुल्ल पटेल म्हणाले निवडणुकीत लोकांना पैसे वाटावे लागतात, लोक पैसे घेतात, पण ज्यांना मतदान करायचं त्यांनाच करतात. म्हणजे काय, पैसे घेऊन मतदार बेईमानी करतात असंच झालं ना.
ते जे म्हणतात ते 100% काही असत्य नाही आहे, पण विकाऊ मतदारांची तर लायकी काढली ना हो त्यांनी. हे सगळं बोलताना ते म्हणाले, समजने वाले को इशारा काफी है. त्यामुळे बघा, आता हा इशारा नेमका त्यांनी कोणासाठी दिला याची चर्चा तर आहे. बिहारच्या निवडणुकीमध्ये पैशाचा मोठा खेळ झाल्याची मोठी चर्चा आहे. दरम्यान या वक्तव्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक प्रतिक्रिया दिली आणि फडणवीस म्हणाले की पटेल यांनी दिलेला इशारा तो काही आमच्यासाठी नाही. त्यांचा हा इशारा कोणासाठीही असू द्या हो, मतदार विकाऊ आहेत, ते बेईमानी आहेत, पैसे घेऊन द्यायचं त्यालाच मत देतात, हे मात्र स्पष्ट करून सांगितलं ना या प्रफुल्ल पटेल यांनी. मत विकणाऱ्या मतदाराला याचं काही वाटेल की नाही कोणास ठाऊक, पण जे मतदार आपलं मत कधीही विकत नाहीत त्या प्रामाणिक मतदात्याला मात्र नक्की वेदना होतील मित्रांनो, बरोबर ना? धन्यवाद, पुन्हा भेटू, नमस्कार.